मुदखेड तालुक्यात मुसळधार पावसानं जनजीवन विस्कळीत. Nanded मुदखेड रस्ता संपर्क तुटल्यानं नागरिकांची मोठी गैरसोय. सीता नदीला आलेल्या पुरामुळे अनेक गावांचा संपर्क तुटला. शेती पाण्याखाली गेल्यानं शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. मुदखेड तालुक्यात कालपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. राजवाडी, पिंपळकोठा, डोणगाव, न्याहाळीसह अनेक गावांमध्ये घराघरात पाणी शिरले आहे. सीता नदीला आलेल्या पुरामुळे Nanded मुदखेड संपर्क पूर्णपणे तुटला असून शेकडो एकर शेती पाण्याखाली गेली आहे. मुदखेड शहरातील नंदीनगर परिसरात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. भाजपा शहराध्यक्ष रामसिंग चव्हाण यांनी प्रत्यक्ष पाहणी करत तातडीने मदतीची मागणी केली आहे. नंदीनगर येथे पावसाचे पाणी जास्त झाल्यामुळे बऱ्याच घरात पाणी शिरले. त्यांनी तेथील शाळेत वास्तव्य केले. त्यास मदत म्हणून या प्रभागाचे नगरसेवक तथा माजी उपनगराध्यक्ष श्री बालाजी अण्णा गोडसे व शहर काँग्रेसचे अध्यक्ष कैलास गोडसे यांच्याकडून खिचडी वाटप करण्यात आली.
आज मुदखेड तालुक्यातील डोणगाव या ठिकाणी सततधार पावसामुळे पूर सदृश परिस्थिती. मुदखेड तालुक्यातील दलित वस्ती मातंगवाड्यामध्ये सकल भागामध्ये घरात पाणी शिरलेलं असून गोरगरीब लोकांचा संसार, सर्व साहित्य पाण्यामध्ये गेलेलं आहे. हे बघा, पूर्ण गावामध्ये हनुमान रस्त्याकडे जाणारा हा पुराचा प्रवाह, एकदम घरामध्ये पाऊस, शेतामध्ये सुद्धा या ठिकाणी पाऊस आजूबाजूच्या दिसत असून गोरगरिबाचे बेहाल मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आपला पाहायला मिळत आहे. घराच्या जवळपास कमरे एवढं पाणी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे.
बुधवारी रात्रीपासून सुरू झालेला पाऊस गुरुवारी दिवसभर कायम राहिला. या पावसाने शेतीसह जनजीवन विस्कळीत झाले आहे. शेतात उभे पीक पाण्याखाली गेल्यानं शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केले. कालच्या पावसाचे जिल्ह्यात सर्वाधिक नोंद झाली असून अनेक नद्यांना या पावसामुळे पूर आला आहे. News bureau report, Adhunik Kesari, Nanded.